बघा गेली चार टर्म त्या मीरा भाईंदर शहराचे मी आमदार आहे आणि अतिशय प्रिय शहर म्हणून ते ओळखलं जातं कधी कधी पोलिसांच्या भूमिकेवर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होतं मी आताच मीरा भाईंदरचे जे पोलीस आयुक्त आहे मधुकर पांडे त्यांच्याशी बोललो आणि मी पूर्ण नाराजी व्यक्त केली की शेवटी व्यापाऱ्यांनी जर तीन दिवसापूर्वी मोर्चा काढला असेल आणि त्या मोर्चाला तुम्ही परवानगी नाही दिलं असं तुम्ही म्हणत असाल तर मराठी एकीकरण समितीची जी काही कार्यकर्त्यांनी तुमच्याकडे विनंती केली होती आणि तुम्हाला जर परवानगी द्यायची नव्हती तर तुम्ही नसती दिली तरी चाललं असतं परंतु रात्री बेरात्री कार्यकर्त्यांची धरपकड करून अशा प्रकारे जर एखाद्या राजकीय पक्षाचा अजेंडा शहरात चालवण्याचा भूमिका जर तुमच्या माध्यमात मधून अशी होत असेल तर त्या शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून मी शहर सहन करणार नाही शेवटी मी सुद्धा मंत्री आणि आमदार नंतर आहे हो। मराठी आधी आहे आणि आमच्या मराठी एकीकरण समितीची लोक गेले अनेक वर्ष शिवजयंती साजरी करतात मराठी उत्सव साजरे करतात ठीक आहे कुठल्या तरी राजकीय पक्ष त्यामध्ये घुसले असतील मोर्चाच्या माध्यमातून ती गोष्ट नंतरची आहे परंतु मराठी एकीकरण समितीची मंडळी जर काम करत असेल तर त्यांच्या पाठीमागेवर ठामपणे उभं राहण्याची भूमिका ही प्रताप सरनाईकची आहे आणि अशा प्रकारे पोलीस आमच्या सगळ्या मराठी बांधवांना रात्री बेरात्री जर घरात घुसून त्यांना उचलत असतील त्यांना आत्महत्या टाकत असतील नोटिसा देत असतील तर प्रताप सरनाईक सहन करणार नाही मी आता राज्याचे प्रमुख म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी संदर्भात माझी स्पष्टपणे नाराजी व्यक्त करणार आहे जाणीवपूर्वक शहराचं वातावरण बिघडवण्याचा हा प्रकार आहे असा माझा आरोप आहे नाही गृह खात्याचा हस्तक्षेप नाही आहे मी माननीय मुख्यमंत्र्यांशी या विषयावर आज बोलतोय परंतु गृह खात्याचा असं कधीच गृह सांगणार नाही की तुम्ही याला अरेस्ट करा त्याला अरेस्ट केला रात्री बेरात्री करा उलट शांतताप्रिय मार्गाने होत असलेल्या अंदोलवर तुम्ही चितवण्याचा प्रयत्न करताय असं त्या पाठिंबाचं कारण होतं कारण रात्री बेरात्री तुम्ही खरं गरजच काय पोलीस सक्षम आहेत पोलिसांनी मोर्चा काढू द्यायला पाहिजे होता आणि जर शांतता प्रिय मार्गाने जर तो होत नाही तर निश्चितपणे ज्यांनी काढला त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे होती पण मोर्चा निघण्यापूर्वी जर तुम्ही कारवाईचं जर बागुल व केलं तर ते योग्य नाही आमची तुलना काही काही वेळेस लोक माहिती सरकारची तुलना इंग्रजांच्या बरोबर करायला लागलेली आहेत असं बरोबर नाही आमच्या माहितीचं सरकार अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत असताना अशी तुलना सामान्य जनतेकडून किंवा मराठी एकीकरण समितीकडून होत असेल तर ते निश्चितपणे योग्य नाही आता सध्याची परिस्थिती जर पाहिलीच सर्वेक्षण हो माझं म्हणणं हे मोर्चा काढल्यानंतर तुम्ही करायला पाहिजे ना काय रात्री बेरात्री कोणाला अटक करायची वगैरे गरज होती तुम्हाला सांगा जी ताकद तुम्ही दोन दिवसापासून दाखवताय ती ताकद मोर्चा काढल्यानंतर दाखवायला पाहिजे होती पोलिसांनी आणि मी आधीच सांगितलं की शेवटी मंत्री आणि आमदार मी नंतर आहे मी मराठी आधी आहे आणि मराठी एकीकरण समितीची मोर्चा जर निघत असेल किंवा शांतताप्रिय मार्गाने ते जर कुठलं आंदोलन करत असेल तर प्रताप सरनाई खान नेहमीच त्यांच्याबरोबर राहील ह्या शहराचा आमदार म्हणून माझं ते कर्तव्य एसटी कर्मचाऱ्यांचा पगार झालेला नाही देखील मराठी एकीकरण समितीचे लोगोने मोर्चा केले परमिशन मागी ती पोलीस परमिशन नाही दिली ती चार दिन पहले कुछ व्यापारियों ने मीरा भयंदर के एक मोर्चा निकाला था और शांतता पीए मार्ग से निकाला था वो मोर्चा यशस्वी हो गया उसके बाद में उन्होंने निवेदन भी दिया वातावरण बहुत ही शांत हो गया था मराठी एकीकरण समिति के जो मोर्चा है उसमें कुछ लोग इन्वॉल्व हुए थे वो भी आ, उसमें पॉलिटिकल पार्टी के नेतागण गए थे मगर कल से जो पुलिस की भूमिका है एक उनसे तो भी पार्टी का एजेंडा ये पुलिस चला रही है क्या ऐसा संदेह हमारे दिल में निर्माण होता है राज्य के मुख्यमंत्री को अभी निवेदन भी दे रहा हूं कि ऐसे अगर मेरा भयंकर शहर में चलता रहेगा तो कानून और सुव्यवस्था का अगर बोझबारा उठता रहेगा तो उसके ऊपर ध्यान देना चाहिए मैं पुलिस कमिश्नर से बात की अभी मधुकर पांडे जी से और उनको नाराजगी व्यक्त कर दी कि ये शहर में शांतता प्रिय शहर है ऐसा नहीं होना चाहिए पुलिस की भूमिका जो है ये जो जिस तरह से वो कार्यकर्ताओं को पकड़ रे नोटिस दे रहे हैं अ अरेस्ट कर रहे हैं ये गलत है ताकत तभी दिखानी चाहिए तभी कुछ अगर गलत हो उन्होंने अगर मोर्चा निकाला और गलत कुछ किया रहेगा तो उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए मगर मोर्चा निकलने से पहले अगर आप गलतियां कर रहे हो तो ये पुलिस की गलती है पुलिस राजनीति कर रही है आपने कहा कि आपके पास है तो ऐसे नहीं जरूर मैं राज्य के मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र जी से अभी बात करूंगा कि मुझे नहीं लगता है कि स्टेट से होम डिपार्टमेंट से कुछ भी इंस्ट्रक्शन हमारे लोकल पुलिस को आया ये लोकल लेवल की पुलिस की फेल्यूर है